पडू नकोस राजू, धडकशील.
पण दोघं त्यात खाऊ हे खाते.
हे काय कडू शंख पुष्पी लसूण खा.
मला पहिला लसूण
कोकण कॉर्नरला असं पकडायचं, झुप झुप झुप, म्हणजे एकदम असं लाईनला. बॅक साईडला मंदिराच्या पोपट ओरडतायत भरपूर. सो पोपटांचे दर्शन होईल की नाही माहिती. Hey guys, welcome to my daily vlogs. So let's do it.
काय खातो तो पिठाला
नाही.
इडली, सांबार, डोसा, सांबार, चटणी ते काय घेऊस?
कोण खातंय?
हे डबडं त्याचंच असतं, ते गोल डबडं घरी
हे
डबडे
सारखं तसंच डबा. पुढच्यानी पण घ्यायचं ना.
हो गार होईल ना म्हणून त्याला फीड होईल.
होय, तू जरा हळू ना सोनू.
भावा, मी हे केलं असतं किती बोलला असतास मला. हिला बाजूला काढा, हिला बाजूला काढा, ह्याला पहिला बाजूला काढा.
मी काय हळू, मी काय हळू.
अरे पण इथंच पाय, तू कशाला हे करतेस लगेच. हे गाईज, खूप रशमध्ये तर आज आम्ही आलोय Pali खंडोबांचं जिथं स्थान आहे तिथे तिथे आलोय. आणि हा इथे वेगळं असं एक छोटंसं मंदिर आहे, ते सुद्धा बघायला आलेलो आहे. आणि इथे साईडला अशा वेगळ्या अशा गोष्टी ज्या बनलेल्या आहेत नैसर्गिक, नॅचरली, त्या तुम्हाला मी दाखवतो काय आहे. हे असं मंदिर आहे, शंकरांचं मंदिर आहे. I hope. मी अजून आतमध्ये गेलेलो नाहीये. खूप वर्षापूर्वीचं वडाचं झाड, गोल्डन बॅम्बू आणि बरीचशी वेगवेगळी जास्वंदाची झाडं. आणि हे वडाच्या झाडाच्या अगदी मध्ये, वडाच्या झाडाच्या अगदी मध्ये सेंटरला तुम्हाला दाखवतो मी, पूर्ण असं वेढलंय. आणि सगळ्यात अजून एक महत्वाची गोष्ट, हे छोटंसं असं तळ जिथे पक्षी मजा करतायत. हे असे पक्षी मजा करतायत. आणि हा पूर्ण डोह, छोटंसं तळं किंवा बंधारा म्हणलं तरी चालणार आहे. कमळ आहेत ह्याच्यामध्ये, उमलले नाही आहेत बट ऑनगोईंग आहे यांचं प्रोसेस. असं नाही असं नाही म्हणतायत की चांगल्या ठिकाणी चांगल्याच गोष्टी असतात, खराब ठिकाणी सुद्धा चांगल्या गोष्टी असू शकतात. आणि त्याचं एक पूर्ण मोठं एक्झाम्पल इथं आहे. इथं पूर्ण शेती वगैरे जसं की बघू शकताय तुम्ही, बऱ्याच गोष्टी आहेत. थोडंसं असं युनिक, असं वेगळ्या पद्धतीचं.
चिंचेचं झाड आणि इथं पोळं सुद्धा आहे मोहाचं. पाम पान कोंबडा आणि पारंब्या, बरंच काय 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 आहे. सो चला मग आतमधून. सो गाईज, आतमधली साईड मी दाखवतो तुम्हाला. जाऊयात आतमध्ये. हे असं आहे फ्रंट साईडला पूर्ण असा एरिया. एंट्री दाखवतो तुम्हाला. राज मजा घेतोय, पारंब्या खेळतोय, फक्त झोपाळा आहे तिथे. रेडी. हा मग आलो, तुला सीन मध्ये घेतो ना. हे आमची गँग. मनी प्लांटचा वेल. हम्म, खेळ.
करायचं की.
सही आहे ना? कसल्या हार्ड आहे त्या पारंब्या. अरे का पाम. हम्म ह्या पारंब्यात ह्याला धरून वरती जाऊ शकतो राजा आरामात, है ना? फुसकी नसणार आहे. सुमी. हम्म बेकार काय, कुठला डायलॉग आणलायस? कुत्र सुद्धा येऊन गेलेलं आहे. छोटस स्थान आहे.
तिकडून जायचं नाही. पुढे गेलं. असं जा आणि असंच या.
ह्या साईड असं जाऊन हे कुठलं?
ते ओरडून असं जायचं नाही. हे आहे ना पाण्याचं, हे ते त्याचं ओरडून नाही जायचं कधीच.
हम्म हम्म
इकडून असं जायचं आणि परत तिकडून असंच यायचं.
अच्छा, तेच बघत होतो मी आता. हम्म इकडच्या बाजूने नाही, बर
हा.
ठीक. सो कधी शंकरांचं लिंग, शंभूंचं जे स्थान आहे इथे मी दाखवतो तुम्हाला. हे जे लिंग आहे, हा जो मेन पाण्याचं जे इथं पाणी येतं, इथून जातं, ते ड्रेन होतं इथून, हे ओलांडून कधी जायचं नाही. सो हे लक्षात राहू द्यात. ह्या साईडनी ह्या साईडनी ह्या साईडनी म्हणजे जिथून पाण्याचं लिंगाचं जे आहे आकार, त्याच्या त्याला ओलांडून नाही जायचं थोडक्यात. तुम्हाला समजून जाईल त्या लोकेशनला. सो असं आहे मस्त असं.
बिजलीची फुलं आहेत ही, वरती थोडस गलांडा आहे, बेलपत्र, आणि हे छोटस मा शंकरांचं अस्त्र, मृदुंग, आणि हे तुम्हाला माहितीच असणार आहे. त्याच्यामध्ये पाणी ठेवलंय. आणि हे वडाचं झाड असं आलंय आतमध्ये. मस्त आहे, तुम्ही येऊ शकता Pali ला जाताना. एक दुसरा रोड आहे शॉर्टकट, तिकडच्या साईडनी यायचं. पाण्याची बॉटल राहील हा, असू दे की, घेतो मी. सो या साईडनी येऊ शकता तुम्ही. कुठला लोकेशन आहे बघूयात.
पाणी
झाडावर गेले होते बरं काय, मला नाही आवडत पॉपकॉर्न, नको ते पण.
पॉपकॉर्न आहे, बिस्किट आहे.
कर राज सर,
पॉपकॉर्न मध्ये मजा नाही,
दे दा दादा तू डुप्लिकेट आहे. थांबा, ह्यात होता आणि पिशवीत ती घ्या.
नो मजा.
आणि दादाने त्यात पिशवी.
पडू नकोस राजू, धडकशील बाबा. होय
राज बाउंड्रीच्या बाहेर नाही ना?
जाशील बाबा, काहीतरी उद्योग इथं आता इथंच सोडून जाणार मग तुला.
आपण दोघं त्यात खाऊ. हे खाते खोला.
हे काय गोड गोड शंख पुष्पी लसूण खा खा
पहिला लसूण दे.
दे.
नाही इकडे का.
बसायला तिथं बसू शकतो.
बसतो
हे काय लवंग का भडंग?
ये है बडा
लवंग
बाडा आहे.
भस्म वगैरे लावलंय, कुठं लावलंय भस्म?
होममेड.
ते लसूण दे ना, मी त्यासाठी थांबलोय.
भैया काय पाया पडून आला मला लसूणच बसून.
हम्म, तोच तोच काय नुसतंच पापडे आहे काय.
तोंडात जबरदस्ती टाकते,
जरा मी पण चौकात
हम्म.
जेवढं जमेल तेवढं टाकते ती.
खाल्ला जरा की म्हणजे यांना खायला देऊया आपण.
जबरदस्त नाही टाकायचे.
तुम्ही या बकेटमध्ये.
म्हणजे जास्त खा ना, भुकायचंच आहे आता.
भूक लागले मला.
राज कोणीकडे गेला? राजा आण भस्म आपल्याला.
हम्म, खा की.
बसा की तुम्ही मम्मी.
तुम्ही बसलाय पण ते सेफ आहे ना?
नाही.
हा, पॅकच आहे एकदम,
हा हो बसा.
बरं
त्यामुळे काय अडचणच नाही.
त्या ह्याच्यावर नाही बसा येणार असं त्या कॉर्नर वरती.
हे परी थांब ना, काय लगेच गडबड करते.
नाही खायचं तुम्ही कडेच्या.
आहे इथं बसतो.
तीन बोटांनी लावत असतो बस.
होय, मी दोन लावलो.
हम्म, अजून एक इकडे घे.
तीन बोटांनी लावत असतो.
हो, माझं दोन गेले ना.
तुम्ही काय केलं हो?
मी तेच म्हणलं लावलेलं मी.
हम्म.
मग
मी लावलंय, तुम्ही नाही लावलं.
अरे तसं येड्या
नाही दादूने नाही लावलं.
फक्त लागलंय उलटी.
खट्ट लागलं.
नाही
बघू काय केलं
बस मग इकडे इकडे सांगतो ते ऐक.
असं त्यांनी बोटाने लावायचं.
इकडे बघ, ही इथपर्यंत बोट बुडवायची, असं करायचं.
ऍक्च्युली.
इकडे बघ, असं.
नाही, तसं नाही.
नाही, ऍक्च्युअल पद्धत वेगळी आहे.
मग
येतंय बघ असं असं.
ऍक्च्युअल पद्धत आहे ना, जो कॉर्नर असतो ना असा भस्माचा चौकोन असतो, कॉर्नरला असं पकडायचं झुप झुप झुप, म्हणजे एकदम असं लाईन लागते.
तुझा पण नाही झाला.
माझ्या ठोकळाच असतो मोठा. आपल्या गावचं मंदिर बघितलं का तुम्ही?
वगैरे घ्या.
डायरेक्ट
नाही लय दिले वापस.
स्वयंभू आहे,
नाही गं.
बघू लाव आता
स्वयंभू आहे आपल्या, म्हणजे मेरुलिंग.
आपल्या देवस्थानात आहे. आपल्या देवस्थानाचं ओझरत आहे नाही, महादेवांचं आहे. का हो?
सॉक्स माझे.
घास वाढायचं
तिथं तुम्हाला माहिती आहे का शेजारी
बेकार बेकार.
फक्त बारीक करायचं, इथं मध्येच लावायचं फक्त मध्ये.
हा तर आजचा डायलॉग फेमस होणार आहे बेकार,
पुजारीच झाले धोतर घालत स्वामी.
हम्म.
आणि बेकारच डायलॉग आहे.
तुम्हाला माहिती आहे आमचं आहे ना
<laughs>
जे बेकार नावाचा बेकार डायलॉग आहे.
देवस्थान
बेकार.
बेकार त्याकडे फोकस करून बोल राज.
महादेवांचं.
बेकार
आता वास बेकार.
ब्लॉगची सुरुवात बेकार करायची नसते. पण काही प्रमाणातच विंचूनला चालतो,
किती भारी आहे.
दाखव
सगळ्या विंचूनला नाही.
आई वडाचं काय नाही.
कोणती शेंग?
गुलमोहराची शेंग
अय शुभम, त्या झाडाच्या बाजूने एक वेल चढलाय वरती, ते कोणतं आहे?
कोणती?
मनी प्लांट
कुठे? मनी प्लांट आहे.
हम्म. कशावरती लावायची?
हा वाला हा
हा मनी प्लांट नाही वाटत ना भैया?
विंचू चावल्यानंतर लावायचे, विंचूच्या त्या बाईट वरती
अच्छा,
शुभम,
गोळून का?
गोळून.
हे हे काय आहे?
अच्छा.
हे मनी प्लांट आहे.
कुठलं?
एवढा मोठा
हो हो
बघू.
इथं पैसाच पैसा आहे मग.
लय मोठा पण नाही ना ते बारीकच.
हो खरे.
केवढा झालाय बघ किती, तिकडे गेलाय वर.
म्हणजे कटकट काय आहे असं?
एक तर तो कटकट आहे म्हणजे तो मॉन्स्टर आहे.
मनी प्लांटचे स्टंप बघा केवढे.
मॉन्स्टरा म्हणून झाड आहे ना, मनी प्लांटचीच ब्रीड आहे मॉन्स्टेरा म्हणून,
ते. अच्छा.
मनी प्लांटचे हे स्टंप केवढे
त्याला मॉन्स्टेरा म्हणतात. त्यात तीन आहेत, एक ब्रोकन हार्ट, एक मॉन्स्टेरा आणि एक मनी प्लांट.
हम्म, हम्म, हम्म. ठीक
एवढं मोठं आहे म्हणजे हा मॉन्स्टेरा आहे, फाटलाय ना, फाटलाय तो फाडला नाही, फाटलाय
हम्म
तर तुला.
जर तसा असेल तर.
ठीक आहे, चालेल.
होय, पण आभाळ होतं ना दिवसभर.
जाऊ का जरा जवळ?
नको
झूम करा, झूम करा, जवळ कशाला.
खाली येणार आहे ती.
आता ऊन आहे, आता जात आले ना थंड, पण हे नाही हो एवढं उन्हाला
तिनं बघितलं, येणार आहे ती खाली.
थांबा थांबा.
थांब, काय करू नका फक्त.
स्ट्रॉंग ऊन नाहीये, आभाळाचं ऊन आहे.
थांब थांब थांब, नको शुभम, नको टाकू नको ते.
हम्म हट पप्पा काय
अरे काय येडी आहे काय तू?
ए तू कशाला आठ म्हणतेस?
हे मी मोबाईल मध्ये बोलते, तुम्ही दोघं
ती बघ, ती बघते इकडे तुझ्याकडे. ठेव, बघितलं?
उठा जीजू, उठा उठा उठा, जावा तिकडं.
नको, आली ती दोन मिनिटं. आली आली इकडे इकडे.
मी हात म्हणलं ना तर ही ओरडायला लागली.
तिथं उभा राहा फक्त, काय बोलू नको.
हा आता ते नको म्हणतोय आम्ही काय. आता मस्त व्हिडिओ होता.
हम्म टाका टाका.
नको राहू दे आता इथं ते पिठाचं लय राहिले अजून पीठ त्यांचं.
आता कसला?
घेतलं ना ते इडलीचं, त्याचा मसाले डोसा करायचंय. ते लय पीठ आहे अजून, त्याने पीठ नाही लावलेलं मला, पण आता राहतो त्यामुळं राहील.
अरे ते कचरा नाही पण ते हे होणार आहे.
ते पण आहे शिल्लक बिर्याणी. ते बिर्याणी एक नंबर झाली, फळ झाला आणि तिथं पण चेंज झाली बिर्याणी.
वर कुठली असेल ती.
दोन्ही
जमा करून ठेवू का तिच्यासाठी इथं?
खाल्लंच नाही आता पांढरा भात आई करणार आणि तिकडे लय अडचण.
हा वर ठेव इथं.
अजून एक मोठा तुकडा होता.
मी तर बोलतो, टाकायचं होतं.
हे बघ इथे ये, इकडे गेली.
खाली लावला.
हम्म दिसली मला आत्ता ती. इथं होती इकडच्या बाजूला.
लय दगड झाली का तुम्हाला?
हे बघ इथं ठेवतो म्हणा तिला.
काय म्हणजे होय गेली बाहेर.
हो ह्याच्यात ठेवू का?
येईल खाईल ती.
म्हणूनच ठेवलं तिथं. तिथे तिकडच्या बाजूला दिसली आत्ता पलीकडच्या साईडनी मला.
तिकडे गेलो.
ती बघत असेल की इथं होती इथं.
तुझं लक्ष आपल्यावर असणार आहे बरं.
बघूया टाकून. ठीक आहे,
होय.
माझं तिकडे गेली.
असू दे कुठे पण, आता तिला घावलच.
आवाज इकडे.
अच्छा तिकडे आहे.
हे चला घरी चहा मारायचा आपण, चला कुठेतरी चहा पिऊ आपण.
हम्म.
घरीच जाऊया.
हा, त्या दिवशी सांगितलं होतं ना तुम्हाला, म्हणून
कुठं? घरी जाऊ.
हो
अशी पाळायची. हा, पण त्यांनी जाताना आलेला तुम्हाला फोन यांना येत होता, पण ते मंदिरात होतं त्याच्यामुळे त्यांनी उचलला नाही. हा, ते काय म्हणजे कसं झाडासाठी चाललेलं ना.
क्यूट. अरे पाळायचे कधी पाळायचे, कसे पाळायचे काय कळलं.
कुठं?
हिलाच घ्या पिशवीत बांधून.
पाणी
खाली आले ती, खाली आली.
किती भारी वाटलं.
घ्या पिशवीत.
थांब थांब राज, आपलं परी ते बघ किती आले. मी टाकले खाली पण तिचं बघ
तिकडे
कसला आवाज गोंधळ बोल.
आली बघ.
होय गो, बोल की.
तिकडे गेली ते बघ पलीकडे इकडे
हो इथं आली, इथं आली, थांब इथं आली आता. हे बघ इथं आली.
हा हा, असेल की. नाही मग एवढ्या जवळ नाही तर मग आपण एवढ्या जवळ.
थांबा, ती खाली येते बरं का. टाकले आत्ता खाली.
तिला डोंबाल दिसणार.
गेली वर तिकडे गेली.
हा हा हा.
तिकडे गेली पण
तिकडे गेली.
नाही पण आपण असल्यामुळे ते तिकडे निघाली.
चला असू द्या चला.
चला
हा हा हा.
चला.
हलवाय नको का अशी का
मगाशी पण ओरडलीस ती माघारीच पळाली.
नाही ना, आता
हम्म.
बरं झालं, नाही तर मी त्यांना सांगितलं होतं आता.
ती तिकडे ओरडती.
धर
हा हा हा, नाही यांनी नाही सांगितलं. नाही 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 त्याचं ते मी
कुठे आहे ग? गेली
पोपट पण आले का?
गेल्यापासून म्हणजे इथं
पोपट
हो ना.
आल्यापासून नाही आला.
पोपट पण आले.
पोपट तिथं त्या
तिथं बोलतोय तो मला माझ्या बरोबर.
त्या दिवशी पोपट बघायला पाहिजे होता तुम्ही.
पोपट बोलतोय.
बोरगावच्या तिथं त्या ह्याच्यापाशी
हम्म.
पारिजातक पण आहे इथं.
नाही ते ते काय नाही
मस्त लावलं तर इथं झाडं बिडं मस्त लावलं.
पोपटचा आवाज आहे की पोपटचा आवाज आहे
पोपट
पोपट वर आहे तिकडे, वडांच्या झाडावर पोपट असतो का?
त्या साईडला पलीकडे.
त्या दिवशीच राजला सांगितलं ना मी. ती फळं आलीत बघा.
हम्म लाल फळ व्हायला
लाल
हा तिथं पोपट किती येते बोर
हा बघ आवाज आला आवाज.
जिजू कॅप्चर it capture it.
नाही पण माशाच नाहीयेत, माशा नाहीयेत.
भाऊ बघितलं की काय परी शिरीट खान हे काय
आधी बाबा
अरे मासे उठून गेले.
चिडले बाळा.
घरात राहिले फक्त.
शिरीट काय म्हणते परी?
हा मध ही मध.
शिरीट कसलं? सो फायनली दर्शन झालेलं आहे आमचं.
फायनली दर्शन झालं.
दर्शन झालंय. आम्ही इकडे आलोय. बॅक साईडला मंदिराच्या पोपट ओरडतायत भरपूर. सो पोपटांचे दर्शन होईल की नाही माहिती. पोपट शिटराज इथं ठेवलंय सोय.
पोपटांचं दर्शन झालं असतं तर उलटा कॅमेरा असता तर.
तर नाही नको. इथं वास येतोय घाण हो. शी मला असं कसं तरी होतं. पण ओपनला तिथं एक मंदिर आहे समोर.
होय रे, आम्ही एकदा आलो ना तेव्हा इथे नाही, इथं फुलं होती, फुलं तयार झालेली.
हम्म ही फुलं आहेतच की, ह्या कळ्या आहेत.
हो तयार होती, तयार इथं.
हम्म कुठं
तुमच्या मागे रातचा पक्षी दिसला,
मागे तू पक्षी नको दाखवस तू. चला.
पोपट पक्षी दिसला असता.
हम्म नारळाला,
गावात पैसे.
ते एक तर आलाय तिथं.
होय, नारळाला
आणि म्हणतो, काय म्हणतो माहितीये का? फायनली दर्शन झालं, मी एक झालोय.
Shit.
Camera घेऊन असा आलाय डायरेक्ट बोलत.
नशीब फेस फेस मध्ये होता.
म्हणलं अरे मी तर स्टॉप करण्याच्या तयारीत होतो.
हम्म आपण आहे ना, हो असं ना, आपण आपल्या इथं जे तुम्ही वर गेला होता ना ह्याच्यात कुठं तुमच्या, नाही नाही नाही, आपलं रान तुमच्या तिकडे वर डोंगरात तळ आहे बघा, तळ ह्या दिवसात ओपन झाले बघा आता.
नेहरू गेलो आपल्या रानात आहे की तळ नाही.
तर तुम्ही पार्टी वार्टी करायचं बघा तिकडं.
हो आहे की.
आपण व्हेज करू किंवा जे काय असेल कोणतं
आपल्या शेतात पार्टी करायची ते बरं झालाय.
नाही, त्या ह्याच्यात डोंगरात जाऊयात आपण. मस्त एक ब्लॉग बनलाच पाहिजे त्याच्यावरती.
ते पोरं पण गेल्यात मुंबईला पण
चला.
चलो आई.
आपण.
हम्म ती गँग असती ना तुमची, राहुल आणि मेहुल वगैरे
हम्म.
गाडी डायरेक्ट घरी जाता.
सगळीच.
गाडीत तुम्ही पाणी द्या
सो let's go, आम्ही निघालोय घरी.
नाही नाही खाली.
सो भेटूयात मे बी नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. बापरे, काय भारी दिसतंय.
वर खुले.
बाईक गँग, काय सेफ्टी, विदाऊट सेफ्टीचं तुम्ही चालताय काय गाडी हो.
उघडा हो.
दावणगिरी लोणी डोसा
मेळत नाही दावणगिरी नोंद असं म्हणतात.
मेहनत नाही घालत का दावणगिरी?
ए, तुला माहित नाही
मेकर नाही माहिती.
नवरे का मावशे काय ते नाही होती.
डोसा मेकर.
तर पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
शेफ.
तोपर्यंत Take care, bye.
मेकर कोण?